माहिती ब्लॅकमेल ब्लॅकमेल बंद काय सांगणार भाऊ आज आपला एक दिवसीय या ठिकाणी बंद आहे राज्यव्यापी बंदला या ठिकाणी जळगावातल्या मद्य विक्रेत्यांनी सुद्धा पाठिंबा दर्शवला आहे काय नेमक्या मागण्या आहेत तुमच्या संपूर्ण महाराष्ट्रात आज बंद पुकारलेला आहे परमिट रूम दारूची दुकानं त्याचं कारण असं की दारूवरती दहा टक्के व्हॅट टॅक्स पंधरा टक्के वाढी फी आणि साठ टक्के एक्साईज ड्युटी आजची मध्यावरती वाढून आलेली आहे त्याची झड आपल्या येणाऱ्या ग्राहकाला बसणार आहे शासन शासनाला महसूल पाहिजे असेल त्यांनी तो महसूल कमी करण्यासाठी त्यांनी तो व्हॅट टॅक्स तो कमी करावा एक्साइज ड्युटी ती कमी करावी आम्ही जळगाव जिल्ह्यातले आज चारशे पाचशे लायसन्स इथं आलेलो ला, आहोत कर्मचारी पण आलेले आहेत पंधरा सोळाशे लोक हो आज इथं आलेले होते त्याचं आज आम्ही निषेधार्थ आज दुकानं आमची बंद ठेवलेली आहेत आज शासनाचा मसूल कुणाला असेल मान्य आहे पण या निषेधार्थ आम्ही आज बंद ठेवलेला आहे कर्मचारी इफेक्टेड मालक इफेक्टेड भाजी सप्लायर इफेक्टेड आणि आज सगळे जे कर्मचारीसुद्धा इथं आलेले आहेत पन्नास साठ टक्के व्हॅट टॅक एक्स ड्युटी जी वाढवली आहे गव्हर्नमेंटने त्याचा परिणाम आग्रहागला बसणार आहे तर मी शासनाला कडकडीची विनंती करतो त्यांनी हा टॅक्स कमी करावा जळगाव जिल्हा रेल्वे असोसिएशन हे या निषेधार्थ इथं आज आम्ही सगळे कलेक्टर ऑफिस इथं जमलेले आहेत ललित दो तरी आज जळगाव जिल्ह्याचा किती महसूल बुडाला असेल शासनाचा जवळजवळ दो, दो, दोन कोटी रुपये महसूल आज जळगाव जिल्हा जिल्हा मोठा आहे आपला खूप दोन दोन हजार दोन दोन कोटी महसूल पुढाला असेल हो आता आगामी काळामध्ये जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तुमच्या तर काय पवित्र राहिल्या आमची आहार संघटना आमच्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या आमची आहार संघटना आज आज उद्या आम्हाला निदर्शन निदर्शन येणार आहेत आम्हाला माहिती अशी मिळाली की आम्हाला याच्यानंतर जो पुढचा अजेंडा आहे आमचा तो आझाद मैदान मुंबई येथे आम्ही तो वळवणार आहोत संपूर्ण महाराष्ट्र तिथं जिथे परवा धारक आहेत बेमुदत बंद करून आमचे लायसन्स जमा करून आम्ही तिथं आजार नाही जाणार आहोत ते आम्ही आंदोलन करणार आहोत शासनाच्या वतीने मोठा निधी आपल्या करण्यात दिला जातो मात्र हे कधी टॅक्सेस लागले ते आम्ही स्टर्टिफिकेट चालू किंवा बेरोजगारी कशा पद्धतीची वाढू शकते यामध्ये कोणकोण असा वेटर असेल किंवा असेल किंवा कसे किंवा टॅक्सेसमध्ये जे लागणारे तुमचे इलेक्ट्रिक बिल आहे इलेक्ट्रेन त्याचं कसं जातं बघा तसं असतं टॅक्स वाढला म्हणजे तो भरावा भरावा लागणार आम्ही ते लिगल लायसन्स जे आणि आम्हाला शेवटी कसं असतं टॅक्स वाढवून आला तो कस्टमरकडनं कवर करायचा आहे कवर केला तर रेट वाढवायचे रेट वाढले तर कस्टमर पाठ फिरवतात हॉटेलकडे नाहीला जाणे ते लोक धाव्यांकडे इलिगल ठिकाणी दारू पितात त्यामुळे इफेक्टेड म्हणजे ग्राहक कमी होतो ग्राहक कमी झाला म्हणजे व्यवसाय कमी झाला म्हणजे कर्मचाऱ्यांचा रोजगारावरती परिणाम होतो डुप्लिकेट दारू सुद्धा डोकं काढणार आहे बेरोजगारी साधारण आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये कमीत कमी दहा ते पंधरा हजार लोक बेरोजगार होऊ शकतात तू आपल्या संघटनेने आज कलेक्टर साहेबांची सुद्धा भेट घेतलेली आहे तर मी आपण ढाब्यांवर जे हवेत दारू विक्री होते किंवा त्या पद्धतीने त्याचा परिणाम आपल्या व्यवसायावर होतो त्या संदर्भात तुम्ही तक्रार केली आहे कलेक्टर साहेबांनी ने काय नेमकं आश्वासन दिलं काय तुम्ही तक्रार केली नेमकी एक दहा दिवसापूर्वी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं होतं की आयवर्ड धाबे यावरती जोमाने जाऊ दा, विकली जाते त्याविरोधात जिल्हाधिकारी साहेबांनी उपजिल्हा अधीक्षक यांना आणि पोलीस पोलीस अधीक्षक यांना आणि राज्य उत्पादन अधीक्षक यांना यांना दोघांना मिळून मिळून त्यांनी कारवाई करावंच नाही अच्छा नाव बघ तुमचं ललित पाटील अध्यक्ष जळगाव जिल्हा रेटल पर्यटन असोसिएशन जळगाव